मोर्बा येथे शेकाप नेते असलम राऊत यांचा विद्यमान सरपंच, उपसरपंच, शेकाप पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी पक्षात भव्य जाहीर प्रवेश कार्यक्रम उत्साहात संपन्न. असलम राऊत सदतीस वर्षांपासून शेकाप पक्षासोबत कार्यरत होते, परंतु सदतीस वर्षांपासूनची साथ सोडत खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षात सामील. नुकत्याच शिवसेनेतून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेले माजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे यांची भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमात अनुपस्थितीमुळे जनतेमध्ये संभ्रम निर्माण. असलम राऊत यांना सुनील तटकरे यांनी उमेदवारी देण्याचा निश्चय केल्याने मोर्बा गट राष्ट्रवादीकडून जिल्हा परिषद निवडणुकीचे इच्छुक उमेदवार रमेश मोरे कुठेतरी नाराज तर नाही? जनतेमध्ये चर्चेला उधाण. काहीच दिवसात रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकींची घोषणा केली जाणार असून जानेवारी संपण्याआधी निवडणुका पार पडणार आहेत. ऐन जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर माणगाव तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाने शेकापच्या किल्ल्यात मोठी भगदाड पाडत शेकापला दक्षिण रायगड जिल्ह्यात मोठा फटका लगावला आहे. माणगाव तालुक्यात शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांचे विश्वासू व खंदे समर्थक असलमभाई राऊत यांनी आपल्या शेकडो समर्थक व कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मंत्री अदिती तटकरे तसेच अनेक राष्ट्रवादीचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत एस एस हायस्कूल मोर्बाच्या विशाल मैदानात राष्ट्रवादी पक्षाची फीत गळ्यात घालून शेकापला अतूट मानलेला साथ सोडत राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश घेतला. असलमभाई राऊत यांचा राजकीय प्रवास शेकापसह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या सरपंच पदाच्या निवडणुकीपासून सुरू झाला. गेल्या सदतीस वर्षांच्या राजकीय काळात असलमभाई राऊत मोर्बा सरपंचपासून ते मोर्बा गटातून तीन टर्म जिल्हा परिषद सदस्य व माजी रायगड जिल्हा परिषद कृषी सभापती असलमभाई राऊत यांनी माणगाव तालुक्यात शेकापला मजबूत पक्ष म्हणून राखले होते. मात्र शेकापचं खंबीर नेतृत्व, असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांचं शेकापला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश केल्याने माणगाव तालुक्यात शेकाप पूर्णपणे पिछाडीवर गेला असून राष्ट्रवादी पक्षाने माणगाव तालुक्यात मोठी भरारी घेतली असल्याचे खासदार सुनील तटकरे यांच्या निश्चयानुसार असलम राऊत यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत मोर्बा गटातून उमेदवारी मिळाल्याने निश्चितच असलम राऊत मोर्बा गटातून राष्ट्रवादी पक्षाकडून विजय मिळवतील. आपल्या राजकीय जीवनातील जिल्हा परिषद निवडणुकात हमखास चौकार मारणार अशी जनतेमध्ये चर्चा सुरू आहे. मोर्बा येथे भव्य राष्ट्रवादी पक्ष प्रवेश कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्य असलम राऊत, बशीर किरकिरे, दिनेश गुगळे, इनायत टाके, मुजाफर हुर्जू, निजाम खतीब, समीर खोपटकर सह मोर्बा, देगाव, डोंगरोळी, दहिवळी, दहिवळी कोंड, वडवळी, तारणे, पुरार अशा अनेक गावातील असंख्य समर्थक व शेकाप कार्यकर्त्यांनी शेकाप पक्षातून राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश घेतला. यावेळी भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमाला रायगडचे खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, स्नेहल जगताप, सुभाष कोकणे, मुख्तर वेळासकर, अल्ताफ धनसे, शादाब गोबी, इक्बाल हर्णेकर आने आदी अनेक राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, मोर्बा सरपंच शौकत रोहेकर, उपसरपंच राजू मोरे तसेच अनेक कार्यकर्ते व असंख्य पक्षप्रवेश कर्ते व जनता उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
अठ्ठ्याऐंशी मध्ये सरपंच झालो आणि साहेबांबरोबर ब्याण्णवला जिल्हा परिषदेवर निवडून आलो. साहेब अध्यक्ष होते आणि मला सदस्य म्हणून काम करता आलं. तीन वेळा जिल्हा परिषदेवर निवडून आण्याची संधी आपल्या सर्व सर्वांच्या आशीर्वादानं मिळाली आणि ह्या मतदारसंघामध्ये सतत साहेब शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा हा तीन वेळा फडकवला आणि आता तेवढी ताकद साहेब राहिली नाही, तुमच्या बरोबर लढाई करण्याची आता ताकद राहिली नाही आणि म्हणून आता मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतोय.
एकदा राजकीय ताकद ही एका विचाराखाली एका झेंड्याखाली यावी या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पावलं उचलली. त्याच्यामध्ये प्रत्येकाचा सहभाग त्या ठिकाणी त्या निमित्ताने राहिला. कार्याध्यक्षांचा सुद्धा शुभाचिंता राहिला. अलीकडे खूप बारीक झालेला मी मगाशी म्हटलं शहजादचा पण राहिला, ताईची भूमिका राहिली, भाईची राहिली, राजू शेट्टी पण त्या दृष्टिकोनातून सकारात्मक भूमिका घेतली. रमेश मोरेंच्या जवळ सुद्धा ज्यावेळेला बोललो त्यावेळेला सुद्धा त्यांची भूमिका सकारात्मक झाली. शेवटी पक्षाची वाढ होत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वैचारिकदृष्ट्या अधिक ताकदवर होऊन या तालुक्यामध्ये आम्हाला तेच म्हणणं बघायचं आहे. एकेकाळी म्हाळुंगे साहेबांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती ज्या पद्धतीने बहात्तर सालामध्ये आली, नंतरच्या कालावधीमध्ये नेहमीच संघर्ष या तालुक्यामध्ये झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. पण आज असलमभाई तुम्ही आणि तुमच्या असंख्य सहकाऱ्यांच्यामुळे अनेक वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जी काही रुतून राहिले, यावेळेला मात्र माणगावची पंचायत समिती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या माध्यमातून येईल. त्याच्यात माझ्या मनात अनेक चढ उतारामध्ये सुद्धा लोकांच्या प्रती असलेला सद्भावना, लोकांचं मिळालेलं प्रेम, धर्मनिरपेक्ष विचार, सर्व धर्मियांची मिळालेली साथ यामुळे यशस्वीपणाचा मार्गक्रमण त्या निमित्ताने करतात. आज हे सारं वर्तुळ असलमभाई पूर्ण झालं. शहाऐंशी सत्याऐंशी साली तुमच्यासारखा एक तरुण कार्यकर्ता त्याला शेतकरी कामगार पक्षात गेला असेल. जवळपास अडतीस ते चाळीस वर्षाचा कालखंड झाला. एक तप बारा वर्ष म्हणजे एक तप, बारा टक्के छत्तीस, तीन तप ओलांडून गेले. आणि तीन तपाच्या नंतर आज मोरबाच्या राजकारणाचं वर्तुळ पूर्ण होत राष्ट्रवादीचं वर्तुळ नव्याने सुरू झालं. त्याचा मनस्वीपणाचं समाधान आम्हाला आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने आणि मेहनतीने मोर्बा किंवा माणगावच्या परिसरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आपलं एक वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या असलमभाई राऊत आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाच्यामुळे पक्षाची ताकद ही तालुक्यामध्येही वाढलेली आहे, जिल्ह्यामध्ये सुद्धा याचे दूरगामी परिणाम पक्षवाढीसाठी निश्चितपणाने त्या ठिकाणी होतील असं मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना विश्वास वाटतो.
Yes sir sir.
माजी नगराध्यक्ष सन्मान स्वागत करावं.